नमस्कार मित्रांनो, Sangamneri Farmer या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. अ, चॅनलला जर नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बेलचं बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येत जाईल. अ, मित्रांनो, <clears throat> आजचा आपला विषय आहे ज्या मुलांना आता फार बारावीच्या मुलां रिझल्ट लागून मला वाटतं आता कॅप राऊंड्स पण चालू आहे. फा फार्मसीसाठी जर मुलांना ऍडमिशन घ्यायची असतील तर आता बरेच मुलं फार्मसीला ऍडमिशन होतील. मला वाटतं एक पंधरा वीस दिवसामध्ये overall fifty seventy percent admission होऊन जातील. आता जर मुलांना आता जर मुलं जर फार्मसीला ऍडमिशन घेत आहे, एक तर जॉब करायचं असेल किंवा त्यांना फार्मसी स्टोअर चालू, मेडिकल चालू करायचं असेल, अशा मुलांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, त्यांनी नक्की ऐकून घ्या. जर तुम्ही ज्या कॉलेजला जर ऍडमिशन घेत आहे, सपोज मुलं हॉस्टेलला राहत आहे, आपल्या घरापासून एक पन्नास साठ किलोमीटर, कोणी शंभर किलोमीटर किंवा दोनशे किलोमीटर कॉलेजने टाकत असतं आणि त्याच्यामध्ये जर ऍडमिशन झालं, तिथे कॉलेज सिलेक्ट करत त्याच्यामध्ये जर ऍडमिशन झालं तर तिथे जेव्हा तुम्ही फार्मसीला ऍडमिशन घेता, ऍडमिशन घेतल्यानंतर एकदा कॉलेज सुरळीत चालू झालं का तुम्ही जवळपासच्या एरियामध्ये एखादं मेडिकल शोधा आणि त्या मेडिकलवरती ना प्रॅक्टिस म्हणून शिकायला जा, जेणेकरून तुम्ही जोपर्यंत तुमचा कोर्स पूर्ण होतो, दोन वर्षाचा असो किंवा चार वर्षाचा डिप्लोमा असो किंवा डिग्री असो, तो कोर्स पूर्ण होईपर्यंत तुम्ही एकदम शंभर टक्के परफेक्ट होऊन जाता, त्यातले एकदम किडा होऊन जाता फार्मसी मेडिकलमधले. मग तुम्हाला काय होईल, तुम्ही तुमचा कोर्स कंप्लीट झाला, तुमचे सर्टिफिकेट्स आले, तुमचे पीपी कार्ड्स वगैरे सर्व काही आलं, क्लिअरन्स झालं एकदम कॉलेजचा, मग तुम्हाला आता शॉप चालू करायचं आहे. आता शॉपसाठी तुम्हाला काय करावं लागेल, एक आता ऐका मुलांनो, बिझनेस शॉप आपण काय तीनदा तीनदा बघणार नाही. एकदा का शॉप चालू केलं त्या जागेवर आपण परमनंट दुकान टाकणार आहे, ह्या हिशोबाने परमनंट चालू ठेवणार आहे, ह्या हिशोबाने शॉप निवडा. आता शॉप काय करा, एक पब्लिक एरियामध्ये एकदम असा रेसिडेन्शियल आहे, जास्त दळणवळण आहे, जास्त गर्दी असते, जास्त रस्ते वाहतूक असते अशा एरियामध्ये, आणि समोर थांबायला कुठेतरी पार्किंगला स्पेस आहे, शक्यतो कॉर्नरचं शॉप बघा मित्रांनो, एकदम बेस्ट. कॉर्नरचे शॉप म्हटलं की दोन काउंटर करता येईल, इन फ्युचरमध्ये तुम्हाला दोन काउंटर करता येईल. कॉर्नरचं शॉप म्हणजे जास्त हायलाईट होतं त्या पब्लिक एरियामध्ये, तुमचं शॉप आहे ना जास्त हायलाईट होतं. जसं माझं पीके मेडिकल हायलाईट होतं ना तसं हायलाईट होतं. शॉप सिलेक्ट केल्यानंतर तर शॉप म्हणजे हे नवीन जे दुकान चालू करणार आहे त्यांच्यासाठी माहिती सांगतो. शॉप एकदा फायनल झालं, त्या शॉपचे चेक करा, त्या शॉप रजिस्टर पाहिजे, त्याचा आटचा उतारा पाहिजे, त्या आटच्या उतार्यामध्ये त्या शॉपच्या बांधकामाचं वर्णन केलं गेलं पाहिजे, त्याच्यावर रितसर मालकाचं नाव पाहिजे. दुसरं त्या शॉपचं लाईट बिल, त्या शॉपचं लाईट बिल, त्या शॉपचा आटाचा उतारा, त्या शॉपची एक डायग्राम बनवायची, लांबी रुंदी वगैरे, जे ड्रग ऑफिसला तुम्हाला सबमिट करावं लागतं. कमीत कमी एकशे दहा स्क्वेअरच्या स्क्वेअर फूटच्या वर पाहिजे, जेणेकरून तुम्हाला होलसेल प्लस रिटेल दोन्ही लायसन्स मिळून जातील, दोन्ही परवानगी मिळून जातील. आता हे झालं. अजून तुमचं डॉक्युमेंट काय लागणार आहे, तुमचं सर्टिफिकेट लागणार आहे, तुमचं पी पी कार्ड लागणार आहे, तुमच्या लास्ट इयरची रिझल्टची झेरॉक्स कॉपी लागणार आहे, अजून तुम्ही दुकानासाठी जे मेडिसिन्स ठेवण्यासाठी जे फ्रीज सिलेक्ट करणार आहे त्या फ्रीजचं लाईट बिल लागणार आहे, तुमचं पॅन कार्ड, आधार कार्ड हे तर लागणार. हे सर्व डॉक्युमेंटची एक फाईल बनवायची. ड्रग ऑफिस, आता तुमच्या तालुक्याचं जिल्ह्या लेवलला कुठे टाकताय तिथं जर ड्रग ऑफिसला जायचं आहे, ड्रग ऑफिसला गेल्यानंतर तिथं अगोदर तुम्ही डी आयला पण भेटून घ्या, असं असं करायचं आहे, ते सांगते तुम्हाला काय काय करायचं कसं आहे. त्या ड्रग ऑफिसच्या आजूबाजूला झेरॉक्सवाले असतात, त्यांचं ते कामच असतं. तुमचं फाईल अपलोड करतील पूर्णपणे, फार्मसी काउन्सिलला तुमचं ॲप्लिकेशन सेंड करतील. ॲप्लिकेशन सेंड केल्यानंतर ते डी आयकडे तो जात असतं डिटेल्स पूर्ण. डी आय तुमचा झोन कोणता आहे, तुमचा ॲड्रेस वाईज तुमचा झोन सिलेक्ट केला जातो. तो झोनवरती ते डी आय ते तुमच्या शॉपवर लगेच अपलोड केल्यानंतर डॉ डी आयचा तुम्हाला फोन येईल, व्हिजिटला येतं. व्हिजिटला आल्यानंतर मित्रांनो, हा फाईल अपलोड केल्यानंतर तुम्हाला जर रिटेल लायसन घ्यायचं असेल, फक्त शॉप मेडिकल रिटेल, तर त्याच्यासाठी सहा ते सात हजार रुपये फी आहे. आणि रिटेल प्लस होलसेल जर करायचं असेल तर दोन्ही मिळून बारा पंधरा हजार रुपये काहीतरी जातात. आणि त्यांचे सातशे आठशे रुपये चार्ज घेता जे फाईल सबमिट करून देणार आहे ते. ही प्रोसेस झाल्यानंतर शॉप हे सर्व झाल्यानंतर तुम्हाला डी आय तुम्हाला कॉल करतो. डी आय तुमच्या शॉपवर नवीन शॉप ओपनिंग, जे शॉप तुम्हाला अप्रुव्हल करायचं आहे, ग्रँट करायचं, त्याच्यासाठी ते व्हिजिटला येतात, डॉक्युमेंट व्हेरीफाय करतात. एखाद्या डॉक्युमेंटमध्ये जर क्वेरी असेल ते सांगता क्वेरी काय, ती क्वेरी आपण दुरुस्त करायची. अजून एक क्वेरीवरून एक मला आठवलं, तुमच्या शॉप ज्या नगरपालिकेत ग्रामपंचायतमध्ये येत असेल तर त्यांची एन ओ सी लागते, शॉप ॲक्ट लागतं. N O C shop act हे डॉक्युमेंटचे बघून घ्या तुम्ही काय लागतं, त्या एरियानुसार एरियावरती डिपेंड असतं. हे डॉक्युमेंट घेऊन ड्रग इन्स्पेक्टर हे पूर्णपणे तुमचे डॉक्युमेंट व्हेरीफाय करतात. डॉक्युमेंट क्लिअर असेल किंवा क्वेरी असेल तर क्वेरीचे साईन्स वगैरे करून देतात. क्वेरी केल्यानंतर ते तुम्ही पुन्हा ज्याच्याकडनं तुम्ही शॉप अप डॉक्युमेंट्स अपलोड केले ते तिथे जाऊन तो पुन्हा अपलोड करायचे. ते डॉक्युमेंट अप क्वेरी क्लिअर करून ते सगळं अपलोड केल्यानंतर डी आय पुन्हा ते वरून अप्रुव्हल करून टाकतो व्हिजिट झाल्यानंतर. आणि व्हिजिट झाल्यानंतर अप्रुव्हल केल्यानंतर तुम्हाला व्हिजिट नंतर सांगतो, अप्रुव्हल तर ते लगेचच करतात. व्हिजिट झाल्यानंतर तुम्हाला चार ते पाच दिवसामध्ये मेल I डीवरती तुम्हाला ड्रग लायसन नंबर येऊन जातो. ड्रग लायसन नंबर आला की तुम्ही तुमचा पॅन नंबर असेल किंवा जी एस टी नंबर काढून घ्या आणि सर्व मार्केटमधले सर्व डिस्ट्रीब्युटरकडे तुमचे एक एक झेरॉक्स कॉपी देऊन टाका, जेणेकरून ते ना तुमच्या बिलिंगसाठी शॉप डिटेल्स एंट्री करून घेतील. मग तिथून पुढे तुम्ही माल भरायला सुरुवात केली तरी चालते. आणि दुसरी गोष्ट, आयुर्वेदिक शॉपचं काम पूर्ण झाल्या झाल्या जरी ड्रग इन्स्पेक्टरची व्हिजिट नाही झाली तरी तुम्ही आयुर्वेदिकचा माल थोडा थोडा त्या एरियानुसार तुम्ही मागून ठेवू शकता आणि म्हणजे तेवढंच तुमचा काम कमी होईल शॉप ओपनिंगच्या अगोदर. आणि ड्रग लायसन आल्यानंतर मोठे मोठे डिस्ट्रीब्युटर असतात मार्केटमध्ये, ते तुमचं स्टँडर्ड कंपन्यांचे, जेनरिक कंपन्यांचे बिलिंग वगैरे करून माल ठेवू शकता. आता दुसरी गोष्ट, दुकानामध्ये माल भरताना काय काळजी घ्यायची. दुकानामध्ये माल भरताना तुम्ही फार तर फार एक ते दीड लाखाचाच माल भरा. पन्नास हजाराचा कॉस्मेटिक, पन्नास हजारचे जेनेरिक आणि एक लाखाचा स्टँडर्ड माल एवढंच भरा. कसं असतं, प्रत्येक एरिया वाईज आहे ना ग्राहकांची वेगवेगळी गरज असते, वेगवेगळी रिक्वायरमेंट असते, त्या हिशोबाने माल भरायचा.
तो माल भरला साधारणतः ओप हळूहळू हळूहळू म्हणजे तुमचं ज्या शॉप ज्या एरियात येतं त्या एरियामधल्या ग्राहकांची एक स्पेसिफिक रिक्वायरमेंट असते. त्या रिक्वायरमेंटनुसार मेडिसिन्स अवेलेबल करत जायचे आणि अवेलेबल केल्यानंतर हळूहळू हळू बरोबर तुम्ही कस्टमर पण टायअप करत असता. कस्ट आणि विशेष तुमची कस्ट ग्राहकांबरोबरची काउन्सिलिंग खूप महत्त्वाची. तुमची ग्राहकांबरोबरची काउन्सिलिंग अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे, जेणेकरून तुम्ही ग्राहकाला अटॅच करू शकता तुमच्या.